जय हिंद मित्रांनो, कशात? आज आपण जे महत्त्वाचं जे गुड न्यूज आहे ते म्हणजे अकरावीचे जे आपले मित्र आहेत आर्ट, कॉमर्स, सायन्स यांची पहिली पहिली कॅपराऊंड प्रोसेस किंवा अलॉटमेंट लिस्ट आज जाहीर झाली. त्या संदर्भात आपण हा मुद्देसूद आणि एकदम परिपूर्ण असणारा व्हिडिओ हा तयार बनवत आहोत. या बनवण्यामागचा माझा हेतू हा आहे की बरेच दिवस झालं मित्रांना काही वेळा, कारण चेंजेस बरेच चेंजेस झालेत मधल्या काळात, आता तरी लागेल का, उद्या तरी लागेल का, ह्या आशेनं प्रत्येक मित्र किंवा काय गुड न्यूज येईल ह्या आशेने बघत होता. तर आज काही चिंतेत राहायचं नाही, निवांत राहायचं, फक्त डॉक्युमेंट क्लिअर करून आपल्या कॅपराऊंडला नंबर लागलेल्या ठिकाणी हजर व्हायचं. तर मित्रांनो, आपण सविस्तर पुढे बघणारच आहे. जे शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग आहे त्याच्या वेबसाईटवर आज फर्स्ट कॅप राऊंडसाठीचं नोटिफिकेशन आलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता, इथं रेडमध्ये आपल्या इथं आधी जो दिलेला आहे ना ते नोटिफिकेशन आलेलं आहे त्यांच्या वेबसाईटवर. तर मित्रांनो, आपण मी टप्प्याटप्प्यानं तुम्हाला पुढं कशी प्रोसेस असेल, म्हणजे आपल्याला कॅप राऊंडमध्ये कसं कुठले कुठले जे प फॉर्म्युला आहेत ते कसे यूज करावं लागतील किंवा टप्प्याने पायरी पायरीने कुठल्या त्यांचा यूज केल्यानंतर आपण तिथपर्यंत पोहोचू, हे आपण सविस्तर बघणार आहे. त्यामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे अकरावी प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर झालेली आहे, त्यामध्ये या ठिकाणी कॉलेज कॉलेज जे अलॉटमेंट लिस्ट जाहीर केलेली आहे, बरोबर का, ज्याला अलॉटमेंट कॉलेज झालेले आहेत त्याची आपण सविस्तर माहिती बघतोय. आता मित्रांनो, ही लिस्ट कशी बघायची महत्त्वाचा मुद्दा आहे ना, कसे बघणार लिस्ट? प्रत्येक मित्र बोलणार की सांगताय सर एवढं, पण कसं जायचं, काय करायचं. आता तुम्ही हा जो वरती हा ब्ल्यू बार बघताय का, हा हा याच्यावर पहिल्यांदा मित्रांनो जायचं. त्याच्यानंतर तुम्हाला इथं अलॉटमेंट लिस्ट इथं दिसते बघा, अलॉटमेंट लिस्ट इथं क्लिक करायचं. नंतर तिथं तुम्ही ओके केलं, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला पुढचा पर्याय तुमच्या पुढे उपलब्ध होतो. आता मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगतो त्याच्यापुढे कोणता पर्याय असणार आहे ते तुम्हाला. त्याच्यानंतर का नाही ॲप्लिके ॲप्लिकेशन नंबर तुमचा टाकायचा आहे. ॲप्लिकेशन नंबर टाकला की त्याच्या पुढं तुम्हाला अशी प्रोसेस येणार. तिथं ओके केलं की तुम्हाला टेबल येतो, टेबल एक पद्धतीचा असा. तो टेबल आल्यानंतर तिथं पहि प्रथम येणार आहे ॲप्लिकेशन नंबर, म्हणजे तुम्ही जो एक्झाम किंवा तुमचा जो आज दिलेला असेल एक्झाम फॉर्म भरलेला नंबर, तो ॲप्लिकेशन नंबर येणार. त्यानंतर येणार आहे तो प्रिफरन्स नंबर, एक दोन तीन काय असेल तो प्रिफरन्स नंबर येणार. पुढं त्याच्या पुढचा कॉलम असणार आहे तो स्टुडंट कास्ट, म्हणजे कोणत्या कास्टचा जो कॅन्डिडेट आहे तो कोणत्या कास्ट आहे त्याच्या ते तिथं शो केलं जाणार. त्याच्या पुढे येणार अलॉटमेंट कॅटेगरी, त्याला कोणत्या कॅटेगरीत म्हणजे ओपनमधून भेटलं का कास्टमधून भेटलं हे त्याचं तिथं ते स्टेटस दिसणार आहे. त्याच्या पुढे येणार आहे ते मेरिट मार्क्स, त्या स्टुडंटला कोण किती मार्क त्याला भेटले किंवा किती मेरिट लागले त्याचं ते तिथं तुम्हाला शो करणार आहे. त्याच्या पुढे येणार युडायस नंबर, तो कॉलेजसाठी संदर्भात आहे, तो त्यांचा एक युडायस नंबर येईल.
त्यानंतर कोणतं सात नंबरला जो आहे तो कोणतं कॉलेजला अलॉटमेंट झालं आहे किंवा कोणतं भेटलं अलॉटमेंट झालेलं आहे असं आहे. आठवा जो पार्ट आहे तो स्ट्रीम, म्हणजे तुमचे कोणती स्ट्रीम आहे, आर्ट आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे, ते तिथं आठव्या कॉलममध्ये तुम्हाला स्ट्रीम दिसणार आहे. त्याच्या पुढं त्याच्या पुढं स्टॅटस दिसणार आहे, म्हणजे ॲडमिशन झालं किंवा घेतलं किंवा नाही, त्याचं एक स्टॅटस आहे ना, ते त्याचं शेवटच्या दिसणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्हाला मी आता माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट देणार आहे, वेबसाईट त्या वेबसाईटवर तुम्ही तिथून तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा कॅपमध्ये कॅपेमध्ये जाऊन हे तुम्ही प्रोसेस ती पुढील करू शकता. मित्रांनो, इथं ध्यानात घ्यायचा भाग आहे, आपले जे अकरावीचे मित्र आहेत, आता दहावी झालेले असते, त्यांना म्हणजे कसं असते, इतक्या अजून प्रॉपरली कोणती माहिती नसते. घाबरून जायची काही गरज नाही मित्रांनो माझ्या, कारण का तुम्ही प्रत्येक गोष्टीला ज्यावेळेस सामोरे जात असता त्यावेळेस प्रथमतः कुठलीही गोष्ट योग्य रीतीने आपल्याला माहिती नसते, त्यामुळं प्रोसेसनं माहिती घेऊनच टप्प्याटप्प्याने पुढे जावा अशी मी तुम्हाला आशा व्यक्त करतो. आणि तुम्ही ह्या व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.